नमस्कार, गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमात मी कोमल गवस आपल्या सर्वांचं स्वागत करते. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे या उक्तीप्रमाणे प्रयत्नांची पराकाष्ठा करून अनेक जण यश संपादन करतात. इच्छाशक्तीच्या जोरावर मिळवलेले हे यश आणि त्यांची धडपड अनेकांसाठी प्रेरणा देऊन जाते. गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण अशाच काही प्रेरणादायी कथांवर प्रकाश झोत टाकत आहोत. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी पाहूयात आजच्या भागाची छोटीशी झलक.
परभणीतील उच्चशिक्षित तरुणाची पोल्ट्री व्यवसायातून महिन्याला लाखोंची कमाई. जालनासारख्या दुष्काळी भागात काश्मीरी सफरचंदाच्या लागवडीतून सुपेकर दाम्पत्य घेत आहे भरघोस उत्पन्न. यवतमाळमधल्या डॉक्टर प्राध्यापक दिलीप अलोने यांचं नक्कल कलेच्या माध्यमातून वऱ्हाडी बोलीभाषेतून समाज प्रबोधन. दुष्काळी घनसावंगी भागात इराणच्या खजुराच्या शेतीचा यशस्वी प्रयोग. आंतरपिकातून पारंपरिक शेती पिकाचंही उत्पन्न. चित्रपटप्रेमी विद्यार्थ्यांसाठी IIT मुंबईत अभिजात लोकप्रिय भारतीय चित्रपट हा नवीन अभ्यासक्रम सुरू.
ग्रामीण भागात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उपलब्ध संसाधनांच्या माध्यमातून उत्तम अर्थकारण साधता येतं हे दाखवून दिलं आहे परभणी जिल्ह्यातल्या कृष्णा भोसले या उच्च शिक्षित तरुणानं. ॲग्रोफार्मच्या माध्यमातून अंड्यांच्या किफायतशीर व्यवसायातून कृष्णानं महिन्याला लाखो रुपयांचं अर्थकारण निर्माण केलं आहे. पाहूयात कृष्णा भोसले याची यशोगाथा.
परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील पेठ पिंपळगाव येथील कृष्णा भोसले यांच्याकडे वडिलोपार्जित 60 एकर शेती आहे.
MBA केल्यावर साहजिकच त्यांनी मोठ्या पगाराची नोकरी करावी अशी अपेक्षा असताना कृष्णा यांनी मात्र पोल्ट्री उद्योगात आवड असल्यानं सर्वांचा विरोध पत्करून कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केला. मात्र यात बर्ड फ्लू तसंच इतर अडचणी येत असल्यानं कुक्कुटपालन बंद करून त्यांनी अंडी उत्पादन सुरू केलं.
मी माझ्या 16 वर्षाच्या ह्या पोल्ट्रीच्या कारकिर्दीमध्ये जो मी अभ्यास केला, पोल्ट्रीवरती विचार मंथन केलं आणि व्यवसाय तोट्यात जाण्याची कारणे शोधून काढली, त्या अंती मला असं लक्षात आलं की स्वतःचं फीड जोपर्यंत आपण बनवणार नाहीत तोपर्यंत आपल्या व्यवसायामध्ये आपण फायद्यामध्ये येणार नाहीत, नफ्यामध्ये येणार नाहीत. त्या अंती मी माझी 1 ton per day capacity, per hour कॅपॅसिटीची 8 ton per day 8 हवर्सचं working day जर सापडला आपण पकडला तर आपल्याला 8 टन पर डे कॅपॅसिटीची माझी फीडमिल आहे, जी जगतापची आहे, नाशिकहून आणलेली, आणि ती फीडमिल अद्ययावत स्वरूपाची आहे. फीड ट्रॉली आहे, फीड ऑगर आहेत, सायलो आहे, स्वतःचा ट्रान्सफॉर्मर आहे, DJ आहे. या सगळ्या अद्ययावत सुविधेतून डिजिटल इंडियाचा जो संकल्प आहे त्या सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आज मी 30 11,000 कॅपॅसिटीचा लेअर फार्म उभा आहे. त्यापैकी 5,500 पक्षी माझ्या फार्मवरती अद्ययावत आज उपस्थित आहेत. 5,000 डेलीचं प्रोडक्शन आहे, जे की 96% पर्सेंटाईलमध्ये येतं आणि या व्यवसायामधून मला बऱ्यापैकी नफा होतोय आणि 16 वर्षानंतर मी आज स्थिर स्थावर होऊन 5-6 लोकांना रोजगार उपलब्ध करून देतोय आणि व्यवसायाच्या वृद्धीच्या एका विशिष्ट टप्प्यावर मी उभा आहे.
कृष्णा भोसले यांच्या भोसले ॲग्रोकडे सध्या अंडी देणाऱ्या 5000 पक्ष्यांसह 11,000 पक्षी क्षमतेची यंत्रणा असून यामध्ये पक्ष्यांची आसन व्यवस्था, देखरेख ठेवण्यासाठी CCTV camera, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, तापमान नियंत्रणासाठी ऑटोमॅटिक फॉगर्स अशी अद्ययावत व्यवस्था आहे. बाजारातील खाद्य टाळण्यासाठी त्यांची स्वतःची दिवसाला 8 टन खाद्यनिर्मिती करणारी मिल आहे. कुक्कुटपालनाच्या व्यवसायात अपरिहार्यपणे होणारी अस्वच्छता तसंच दुर्गंधी टाळण्यासाठी भोसले यांनी 100च्या वर पिलर उभे केल्यानं संपूर्ण प्रकल्पात स्वच्छता असते.
आम्ही भोसले ॲग्रोमध्ये काम करतात आणि रोज सकाळचा दिनक्रम असा आहे की रोज सकाळी येऊन अंडे वेचणे आणि पक्षाकडे लक्ष देणं, 3 वेळेस खाद्य टाकायचं आणि जे अवघड काम आहे त्याला मशिनरी आहेत आणि आम्हाला इथं रोज रोजगार भेटतो, त्यातनं आम्हाला खूप चांगले पैसे भेटतात.
या फार्ममध्ये 6 लोकांना रोजगार मिळत असून यंत्र तसंच मनुष्यबळाचा योग्य समन्वय साधल्यानं सर्वजण आनंदानं काम करतात. बाजारभावानुसार एका अंड्याला 5 रुपये जरी मिळाले तरी महिन्याला लाखोंची उलाढाल होते. नागरिक आवर्जून भोसले यांचं कुक्कुटपालन पाहण्यासाठी येतात. तरुणांना येथे आल्यावर मार्गदर्शन करून त्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी भोसले मदतही करतात. ग्रामीण भागात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उपलब्ध संसाधनांमधून उत्तम अर्थकारण साधता येतं, हे कृष्णा भोसले यांनी अंड्यांच्या किफायतशीर व्यवसायातून दाखवून दिलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.
जालना जिल्ह्यातील घनसावंगी हा दुष्काळी पट्ट्यातील तालुका. त्यामुळे इथले शेतकरी दुष्काळावर मात करत पारंपरिक पिकाला फाटा देत कमीत कमी पाण्यात पीक घेत आधुनिक शेतीकडे वळू लागले आहेत. नोकरीच्या निमित्तानं घनसावंगी इथं स्थायिक झालेले माधव सुपेकर आणि त्यांच्या पत्नी यांनी सफरचंदाची शेती करत अभिनव प्रयोग राबवला आहे. जाणून घेऊयात त्याविषयी.
शेतकरी महादेव सुपेकर हे जालना जिल्ह्यातील घनसावंगी येथे राहतात. त्यांचं मूळ गाव हे अहमदनगर जिल्ह्यातलं असलं तरी शासकीय नोकरीच्या निमित्ताने ते घनसावंगी इथं स्थायिक झाले. इथं शेती घेऊन त्यांनी शेतीत काही नवीन करता येईल का यावर विचार सुरू केला आणि आवड म्हणून ते शेतीत रमले. 7 वर्षांपूर्वी सुपेकर यांनी पुणे जिल्ह्यातील शिक्रापूरजवळील मुखराई या ठिकाणी अभिजित धुमाळ यांच्या सफरचंदाच्या शेतीला भेट दिली होती. तो यशस्वी प्रयोग पाहून काश्मीर, हिमाचल प्रदेशात पिकणारं सफरचंद आपल्या शेतीत उष्ण प्रदेशात सुद्धा पिकू शकतं हा ध्यास मनात धरून त्यांनी 3.5 एकरांवर सफरचंदाची शेती करण्याचा निर्णय घेतला.
या जमिनीचा मी अभ्यास केला तर हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, शिमला या भागामध्ये पहाडी इलाका असल्यामुळे तिथं ही एकदम हलक्या खडकाळ जमिनीमध्ये हे सफरचंद येतात आणि आपल्याकडं ही एकदम हलक्या प्रतीची जमीन म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील मुरमाड जमीन ही सफरचंदाला योग्य आहे. मी शेतकऱ्यांना माझ्या मते मी हा सल्ला देणार की शेतकऱ्यांनी 1000 नाही, 500 नाही, कमीत कमी 200 झाडं तरी आपल्या शेतात प्रत्येकाने लागवड करावी अशी माझी पूर्ण शेतकऱ्याला विनंती राहील.
निर्णय पक्का झाल्यावर त्यांनी हरमन 99 या जातीची 1000 रोपं कुरिअरने हरिद्वार ते छत्रपती संभाजीनगरपर्यंत विमानानं आणली. तिथून कारमधून ही रोपं त्यांनी घनसावंगीपर्यंत आणली. या सर्व वाहतुकीसह त्यांना एकूण 3 लाखांचा खर्च झाला होता. या रोपांची त्यांनी 3.5 एकर क्षेत्रात 12 बाय 12 फुटांच्या अंतरावर लागवड केली. शेतीचं योग्य नियोजन केल्यानं तिसऱ्या वर्षी या रोपांना पहिला बहर येऊन सफरचंद लगडण्यास सुरुवात झाली आणि आता ह्या म्हणजेच चौथ्या वर्षी सगळी बाग ही सफरचंदांनी लगडलेली असून ही लाल चुटूक सफरचंद येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहेत.
आणि ही शेती माझ्या मिस्टरांनीच निर्णय घेतला आणि त्यांना फक्त मी साथ दिली. आज जी पारंपरिक शेती आहे ना, तर ती खरोखरच परवडत नाही, त्यामुळे आपण नवीन काहीतरी करायला पाहिजे. त्यामुळे मी प्रत्येकाला असं सांगेल की कोणत्याही प्रकारचे असे फळझाडाचाच त्यांना सल्ला देईल लावण्याचा.
ह्या वर्षी त्यांना 8 लाखांचं उत्पन्न हे सफरचंदांमधून मिळण्याची अपेक्षा आहे. एकही मजूर न लावता या दाम्पत्यानं मेहनतीतून दुष्काळी भागात सफरचंदाची शेती फुलवली. नोकरी व्यतिरिक्तता सगळा वेळ सुपेकर हे पत्नी सुषमा यांच्यासह शेतीलाच देतात. या यशस्वी प्रयोगानंतर आता त्यांनी या शेतीत ड्रॅगन फ्रूट आणि खजूर शेती करण्याचा निर्णय घेतला असून इंच निंच जमिनीचा उपयोग करण्याचं ठरवलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
हा पराठा सुद्धा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे.
मना मनाला घाली साद, कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवारी आणि मंगळवारी सकाळी 11:30 वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी 4 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. नक्कल खरं तर ही एक लोककला. मनावरील ताण कमी करून खळखळून हसवणारी पारंपरिक लोककला. मात्र काळाच्या ओघात ही लोककला लोप पावण्याच्या मार्गावर आहे आणि म्हणूनच या कलेच्या संवर्धनासाठी आणि त्यातून प्रबोधन करण्यासाठी यवतमाळमधले डॉक्टर प्राध्यापक दिलीप अलोने सातत्यानं झटत आहेत. जाणून घेऊयात त्यांच्या या कलेविषयी.
हे आहेत यवतमाळ जिल्ह्यातील प्राध्यापक डॉक्टर दिलीप अलोने. अनेक वर्षांपासून अलोने यांनी नक्कल कला जोपासली आहे. विशेष म्हणजे ते सदर नक्कल संपूर्ण वऱ्हाडी बोलीभाषेत सादर करतात. साहजिकच याला मोठा प्रतिसाद मिळतो. दिलीप अलोने आपली नक्कल कला सादर करताना अस्सल गावरानी इठू सादर करतात. याशिवाय नेत्यांच्या विविध नकला ते सादर करतात. विशेष म्हणजे मनोरंजनातून प्रबोधन हे त्याचे मुख्य सूत्र यावेळी राहतं. जसे हुंडा प्रथा, तंटामुक्ती, व्यसनमुक्ती, मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मतदान किती महत्त्वाचं आहे इत्यादी विषयांवर ते हसत खेळत प्रबोधन करतात. आज दूरदर्शन मोबाईलच्या युगात सहसा नकलांच्या कार्यक्रमांना लोक येत नाहीत, परंतु दिलीप अलोने यांचं नाव घेताच आजही हजारो लोक कार्यक्रम बघायला येतात. अस्सल गावरान मेवा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नक्कल कलेचे शेकडो प्रयोग त्यांनी केले आहेत. त्यामुळे विविध ठिकाणच्या विविध संस्थांचे त्यांना आत्तापर्यंत अनेक पुरस्कार मिळाले आहेत.
घरापावतूर पोरगी येते, घरापावतूर पोरगी येते, पण शेतकऱ्याचं पोरग म्हणून कोणी पोरगी द्यायला पाहत नाही मारुती राया. अरे कोण्या जन्माचा पाप होय महा, म्या शेतकऱ्याच्या पोटी जन्मलो. हे मारुती राया, मले का नाही लग्नाची गोष्ट म्हटली ना, कसं कसं का देवा.
नक्कल या लोककलेच्या माध्यमातून आम्ही प्रामुख्याने राष्ट्रीय जनजागरण करण्याचा प्रयत्न करतो. मग ते व्यसनमुक्ती असेल, हुंडा पद्धती असेल, तंटामुक्ती असेल किंवा एखादं शैक्षणिक धोरण असेल, यावरती आम्ही हसत खेळत लोकांच्या मनामध्ये हे जे राष्ट्रीय कर्तव्य आहे, हे राष्ट्रीय कर्तव्य त्यांच्या मनावरती बिंबवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
नक्कल ही कला टिकून राहिली पाहिजे यासाठी त्यांनी त्यांचे मित्र राम झिले यांना या कलाक्षेत्रात आणून प्रयोग करायला लावले आहेत. उभयंत्यांची जोडी आता चांगलीच जमली असून विविध विषयांवर नक्कल सादर करीत लोकांना मनमुराद हसवीत आहेत. लोकांचं दुःख हलकं करीत आहेत.
आम्ही नकलाच्या माध्यमातून वेगवेगळे विषय हाताळत असतो. त्यामध्ये आता निवडणुकीचा माहोल आहे, तर या निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी कशी जास्तीत जास्त वाढेल, तर आम्ही खेड्यापाड्यात जाऊन तिथल्या लोकांना जास्तीत जास्त मतदान कसं करता येईल यासाठी आम्ही या माध्यमातून जनजागृती करत असतो.
नवीन कलावंतांनी पुढे येऊन अस्सल गावरान मेवा म्हणून ओळखली जाणारी नक्कल ही लोककला टिकवली पाहिजे एवढीच अपेक्षा. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.
जालना हा दुष्काळी भाग असल्यानं पाण्याअभावी इथल्या शेतकऱ्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. पाणी टंचाईच्या या समस्येवर मात करत दामोदर शेंडगे या शेतकऱ्यानं आपल्या 3 एकर जमिनीवर इराण इराक खजूर लागवडीचा प्रयोग यशस्वी करून दाखवलाय. जाणून घेऊयात त्याच्या या अनोख्या प्रयोगाविषयी.
जालना जिल्हा हा दुष्काळी म्हणूनच ओळखला जातो. त्यात घनसावंगी तालुका मुख्यतः मोसंबी आणि ऊसाच्या उत्पादनासाठी ओळखला जातो. पण पाणीटंचाईच्या झळा तीव्र झाल्यानं मोसंबीचं क्षेत्र घटलं आणि गोदापट्ट्यातील काही भाग सोडला तर इतर भागात पाणीटंचाईचं संकट गहिरं होत चाललं आहे. या पाणीटंचाईवर मात करत काही शेतकऱ्यांनी प्रयोगशील शेतीतून लाखो रुपयांचं उत्पन्न घेण्याची किमया केली. घनसावंगीतल्या तनवाडीचे दामोदर शेंडगे यांनी आपल्या 3 एकर जमिनीवर इराण इराकच्या खजूर लागवडीचा अनोखा प्रयोग यशस्वी केला. 4 वर्षांपूर्वी म्हणजेच 2019ला दामोदर शेंडगे यांनी 25 बाय 25च्या अंतरावर 200 खजुराच्या रोपांची लागवड केली. त्यावेळी वर्षातून 2 वेळा फक्त शेणखत देण्यात आलं. कुठलाही रासायनिक फवारा, कुठलंच खत, औषधाची मात्रा खजूर लागवडीसाठी नंतर देण्याची गरज भासली नाही. 38 महिन्यांनंतर या झाडाला फुलं यायला सुरुवात झाली आणि पहिल्याच बहरात गेल्या वर्षी शेंडगे यांना 5 टन खजुरातून जवळपास 8 लाखांचं उत्पन्न झालं होतं. या 3 वर्षात शेंडगे यांनी आंतरपीक म्हणून सोयाबीन, गहू पीक घेऊन आपल्या पारंपरिक पिकातून उत्पन्नही घेतल्यानं खजूर लागवडीची अडचण आली नाही. त्यामुळे त्यांनी केलेला हा आधुनिक शेतीतला हटके प्रयोग तुफान यशस्वी झाल्यानं आता महाराष्ट्रासह इतर राज्यातील शेतकऱ्यांचे पायही शेंडगे यांची खजूर शेती पाहायला वळू लागले आहेत.
पहिल्या वर्षीच्या विक्रमी उत्पादनानंतर यावर्षी एका एका झाडावर खजुराचे 16 ते 18 घोस लागल्यानं यावर्षी तर त्यांचं उत्पन्न दुप्पट होत आहे. यावर्षी जवळजवळ 10 ते 12 टन उत्पन्न होणार असून त्यातून किमान 18 ते 20 लाखांचं उत्पन्न होण्याची दामोदर शेंडगे यांना अपेक्षा आहे. त्यांचं शेत रस्त्याशेजारी असल्यानं रस्त्याच्या कडेलाच त्यांनी स्टॉल लावून खजुराची विक्री सुरू केली.
ड्राय एरिया असल्यामुळं याला पाणी आपल्याला पाहिजे तेवढं भेटत नाही, पण याला कमी पाणी पडलं तरी हे झाडं निव्वळ जळून जात नाही. जर आपल्याला लयच पाणी कमी पडलं तर ह्या झाडाचा फक्त मालावर थोडाफार परिणाम होईल, पण पूर्ण झाड असं जळून जात नाही. बिनखर्ची आणि बगर माणसाचा पॉवर लागत नाही, म्हणजे माणसाचा पॉवर, मॅन पॉवर याला अजिबात लागत नाही, माणसं याला लागत नाहीत. याला एक माणूस महिना दीड महिन्यात पोलिनेशन करून घेतल्याच्या नंतर टोटल ट्रॅक्टरने याची मेहनत होती. याला वैयक्तिक माणसाचं काम पडत नाही आणि कुठं काही म्हणजे जास्त माणूस लागत नाही. आणि ह्यो जो डोकेदुखीचा जो खर्च आहे औषधाचा, रासायनिक खताचा, ह्यो खर्च याला अजिबात नाही. माल शेतामध्ये जास्त निघायला लागला आणि तेवढा रोजचा सेल होत नाही, विक्री होत नाही, तर याला आपण महिना दीड महिना कोल्ड स्टोरेजमध्ये सुद्धा ठेवू शकतो.
थोडक्यात काय तर पाण्याचं दुर्भिक्ष, नैसर्गिक आपत्ती, मनुष्यबळाचा अभाव या सगळ्यावर मात करून पारंपरिक शेतीसह जमिनीच्या इंच न इंच भागाचा उपयोग करून घेत कमी पाण्यात विक्रमी उत्पन्न घेण्याचा प्रयोग दामोदर शेंडगे यांनी यशस्वी केल्यानं शेतकऱ्यांपुढे अशा यशस्वी शेतीचा पर्याय उभा झाला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
चला पर्यटनाला प्रसारण दर सोमवारी रात्री 8 वाजता आणि पुनः प्रसारण बुधवारी सकाळी 10:30 वाजता आणि दुपारी 2 वाजता.
तुमच्या आमच्या अर्थकारणाचा अर्थ बंदा रुपया. अर्थकारणाचा अर्थपूर्ण अनुभव बंदा रुपया. प्रसारण सोमवार मंगळवार सकाळी 9 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. बंदा रुपया.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत.
नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमांसाठी IIT मुंबईची ओळख आहे. त्या अंतर्गत या संस्थेमध्ये अभिजात लोकप्रिय भारतीय चित्रपट हा नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे. जाणून घेऊयात प्राध्यापक अझहर कामरान यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या या अभ्यासक्रमाविषयी.
IIT Mumbai अर्थात मुंबईतल्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेमध्ये अभिजात लोकप्रिय भारतीय चित्रपट हा नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे. बीटेकच्या विद्यार्थ्यांसाठी हा ऐच्छिक अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे. प्राध्यापक मझहर कामरान यांनी चित्रपटप्रेमी विद्यार्थ्यांसाठी IIT बॉम्बेत हा अभ्यासक्रम सुरू केला आहे. IIT मद्रासमधून अभियांत्रिकीतून पदवीधर झालेले मझहर कामरान यांनी चित्रपटांवर असलेल्या प्रेमापोटी नवीन मार्ग स्वीकारत पुण्यातील FTII अर्थात भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेत चित्रपट निर्मितीचं प्रशिक्षण घेतलं. आता ते चित्रपटाची आवड असलेल्या तरुणांना भारतीय चित्रपटांबद्दल शिक्षण देत आहेत. वर्षभराच्या या अभ्यासक्रमात आठवड्यातून दोनदा वर्ग भरवले जातात. या अभ्यासक्रमाच्या पहिल्या टप्प्यात 70 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. नव्यानं अभ्यासक्रम सुरू केल्यामुळे पहिल्या टप्प्यात 50 विद्यार्थ्यांची मर्यादा ठेवण्यात आली होती. मात्र विद्यार्थ्यांचा उत्साह पाहिल्यानंतर ही मर्यादा वाढवल्याचं प्राध्यापक कामरान यांनी सांगितलं. भारतीय चित्रपटांबद्दल, विशेषतः हिंदी चित्रपटांबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं हा या अभ्यासक्रमाचा मुख्य उद्देश आहे, असं कामरान म्हणाले. भारतीय चित्रपट हे फक्त मनोरंजनासाठी नसून भारताच्या सांस्कृतिक जीवनाचा ते एक भाग आहेत. ते जागतिक स्तरावर देखील प्रचंड लोकप्रिय आहेत. विद्यार्थ्यांना या वारशाबद्दल माहिती मिळावी आणि ब्रिटिश काळापासून निर्मिती होत असलेल्या भारतीय चित्रपटांबद्दल विद्यार्थ्यांना अभिमान वाटला पाहिजे, अशी भावना देखील त्यांनी व्यक्त केली.
स्टूडेंट्स को एक अच्छा रहेगा कि इंडियन सिनेमा को अप्रिशिएट करने का एक पर्सपेक्टिव मिले, क्योंकि हमारे स्टूडेंट्स यहाँ से ग्रेजुएट होके कई जगह जाते हैं, तो मैं उनको कुछ देना चाहता था कि एक sense of Indian cinema, what is it, little more in depth, मतलब क्या यूनिक है हमारा सिनेमा. कई लोग नहीं समझते हैं, लोग सोचते हैं सिर्फ इसमें गाना बजाना होता है और उसको बहुत लाइटली लेते हैं, बट ऐसा नहीं है. उसके पीछे कितनी मेहनत है, कितना आर्ट है, कितना कल्चर है, उसकी समझ हमारे स्टूडेंट्स को होनी चाहिए. तो वो मेरा एक मोटिव था. आपको अपने सोसाइटी और कल्चर के बारे में एक समझ मिलती है और इस मीडियम के थ्रू आप ऐसी चीज़ों में जा सकते हैं जो हमारे पहले राइटर्स किया करते थे स्टोरीज़ के ज़रिए. तो फिल्म आज का स्टोरी टेलिंग मीडियम है. ये इस तरह के थॉट्स के साथ मैंने प्रपोज़ किया और इसको शुरू किया है.
भारतीय चित्रपटाचे जनक दादासाहेब फाळके यांच्या चित्रपट बनवण्याच्या प्रयत्नांपासून ते ब्रिटिश काळापासून भारतात बनवलेल्या सुरुवातीच्या चित्रपटांचा या अभ्यासक्रमात समावेश करण्यात आला आहे.
तसंच चित्रपट क्षेत्रातील दिग्गज व्ही. शांताराम, मेहबूब खान आणि बिमल रॉय तसंच गुरुदत्त यांच्या चित्रपटांचाही या अभ्यासक्रमात समावेश आहे.
बहुत कुछ नया सीखने को मिलता है. जैसे जो टेक्निकल कोर्सेज हैं उनमें हम सिर्फ एक तरीके से सोचते हैं, वो सिर्फ लॉजिकल थिंकिंग वाले पार्ट को केटर करता है. I felt कि जब हम इस डोमेन में आते हैं हम अपना क्रिएटिव साइड एक्सप्लोर करते हैं. कोर्स सर ने बहुत लाइक काफ़ी अच्छे से कंडक्ट किया था. मेरे को काफ़ी सारे डिमेंशंस पता चले कि एक मूवी के क्या क्या हो सकते हैं, कितना सारा एफर्ट पुटअप होता है. लाइक एज अ व्यूअर उसके पहले मैं उसे मोस्टली एंटरटेनमेंट के लिए देखती थी, बट then इस कोर्स में आने के बाद एक मूवी को कितने डिफरेंट तरीके से एनालाइज कर सकते हैं और उसके में सिनेमाटोग्राफी, उसका बैकग्राउंड, ये क्यों इंस्टेंस हुआ इसके बाद, या फिर ये सीन से आगे वाले सीन कैसे बिल्डअप हुए या उन पर क्या इफेक्ट आया, वो भी मुझे जानने को मिला.
ये कोर्स मेरे लिए काफ़ी हेल्पफुल रहा. वन रीज़न कि मैं एक यहाँ से डिग्री जो परस्यू कर रहा हूँ फिल्म मेकिंग में और एनिमेशन में, तो ये तो मेरे कोर्स का पार्ट है. और मैं बचपन में ये सारी मूवीज़ देखता था, बट तभी इतना मैच्योर नहीं था कि ये सब मूवी समझ पाऊँ. तो अभी जब पर्सपेक्टिव मिलता है कि मूवी कैसे बनाई है, और हम हमेशा नाम सुने बड़े फेमस डायरेक्टर्स के, विमल रॉय, सत्या रे और ऋषिकेश मुखर्जी, बट हम कभी कनेक्शंस और उनके कॉन्सेप्ट को उस टाइम पे समझ नहीं पाए जो अभी समझ पाते हैं. तो मुझे नहीं लगता कि अगर ये कोर्स लोगों को पहुँचे तो उनको पता चले कि ये डायरेक्टर्स ने कितने अच्छे काम किए. अब
या अभ्यासक्रमात भारतीय महाकाव्य महाभारत आणि रामायण यातील मूळ कथांना वेगळ्या शैलीत स्पर्श केला जाईल. या अभ्यासक्रमाचा भाग म्हणून विविध चित्रपट निर्मात्यांसोबत संवाद कार्यक्रमाचं देखील आयोजन केलं जातं. दूरदर्शन बातम्यांसाठी रुही मलिकसह कमलाकर जगताप, मुंबई.
प्रेक्षक हो, गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला याबद्दल अभिप्राय नक्की द्या. DD SahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही तुम्ही तुमचा अभिप्राय नोंदवू शकता. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.